तर विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण हे गणित पाहिलं. पुन्हा 30 सेकंद देतो, सॉल्व करा गणित. चला चला, लवकर लवकर. 10 सेकंद झाले, 15 झाले, 20 झाले, लवकर, 25. असंच आपल्याला गणित सॉल्व करायचं परीक्षेमध्ये. एकच मिनिट असतो. चला, झालं 2 सेकंद. चला बघा, आता बघा, आपण एबीसीडी लिहिले. हे काय, याच्यामधलं अंतर काढा. जी टी, जी कुठे? हे टी, जीच्या खालीच काय? टी आहे. ओ एल कुठे? ओ, हे ओ एल म्हणजे ओच्या वरी काय? वर. म्हणजे जी टीच्या खाली काय आहे? जीच्या खाली टी आणि ओच्या काय वर? एल. त्याच्यानंतर एस एच, एसच्या वरी काय आहे? एच. ओके. आणि आय, हे आयच्या खाली आर पाहिजे. असं बी जमलं असतं, आरच्या वरी आय, आयच्या वरी, आयच्या खाली आर. पण इथं आयच्या खाली क्यू काहीच दिलं नाही, हे तिरपच दिलंय. म्हणजे उत्तर काय आपलं? विसंगत किती आहे? चौथं. आलं का लक्षात? बघा, एका मिनिटात गणित सॉल्व्ह करते ते. एका खाली जेव्हा जीच्या खाली टी, त्याच्यानंतर ओच्या वरी एल, त्याच्यानंतर एसच्या वरी एच आणि आयच्या खाली क्यू किंवा आर पाहिजे, पण इथे क्यू तिरपच दिलं, म्हणजे विसंगत 4. ओके.